माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 40 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज थ्री पीसमध्ये कटिंग करणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण एकसारखं अस्तर कट करायचं आहे. तर ह्या ताईंच्या अगोदर ब्लाऊज येऊन गेले, त्यांना आवडले आणि त्याच मापावर आणि त्याच याच्यानुसार आपल्याला हे ब्लाऊज शिवायचे आहेत. तर आपण बघूयात त्यांचं माप काय आहे. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेऊ. तर उंची आहे 15 इंच आणि 40 छातीचा हा ब्लाऊज आहे. 15 इंच उंची घेतल्याच्या नंतर ब्लाऊज शिवून हा 14वर व्यवस्थित येऊन जातो. मी याला 90 पॉईंट अस्तर घेतले. 14वर आपण एक खून करून घेतली. आता सगळ्यात अगोदर आपल्याला कंबर किती आहे ते चेक करायचं. तर कंबर आहे 33 इंच. 33चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. चौथा भाग येतो 33चा जवळजवळ 8.25 इंच. तर आपण काय करूया, 8.25वर एक पॉईंट देऊ. 8.25वर एक पॉईंट दिला आणि आपण 2.5 इंचावर एक दिला. आता आपण 8.25 हे माप झालं बरोबर. 1 इंच आपला टकसाठी जातो. मग खाली किती राहतं आपलं शिलाई मार्जिन 1.5 इंच. तर 1.5 इंच कमरेसाठी ठीक आहे बरोबर. आता 40 छातीचा ब्लाऊज आहे तर आपण इथपासून घेणार 10ची घडी. तर बंद बाजू माझ्याकडून आहे, ओपन बाजू समोरून आहे. 2 इंच घेणार आपण शिलाई मार्जिन. तर आपण ह्या दोन्ही लाईन आखून घ्यायच्यात अशा पद्धतीने. आता मी हे झालं आपला पाठीचा भाग. तर कुठलाही पेपर असू द्या, तर त्याच्यावर आपण कशी कटिंग केली पाहिजे तर मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. हा माझा 38 छातीचा पेपर कटिंग आहे. याच्या अगोदर पण मी तुम्हाला व्हिडिओ याचे दाखवलेत किंवा समजून सांगून अपलोड पण केलेले आहेत. तर याचे रिझल्ट खूप छान आहे. तर आपण ठेवूया याच्यावर. तर माझ्या मते हा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसतोय. तर याच्यानुसार आपण 38 छाती 40 छातीचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा शिवू शकतो. नॉर्मल थोडासा फरक आहे एवढा, बाकीचं जसं आहे तसं आपल्याला आखून काढायचं आहे. समजा याच्यामध्ये जर तुम्हाला कमी करायचं असेल तर अगोदर पेपर आपला सगळा आखून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कमी करायचं आहे. तर हा झाला आपला पाठीचा भाग. म्हणजे आपण याच्यामध्ये कुठेही कमी जास्त काहीच केलं नाही, एकदम परफेक्ट असं बसलंय माप. आता आपण क्रॉस पट्टी घेऊया.
क्रॉस पट्टी एक्स्ट्रा जरी असली तर आपल्या शिवणामध्ये कट होऊन जाते, त्याच्यामुळे त्याचं एवढं काही विशेष नाही. तर क्रॉस पट्टी आपली आखून झाली. आता आपण फ्रंट भाग बघायचा आहे. तर जिथं आपल्याला कपडा ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला ठेवलं तरी पण चालते. आता आपल्याला गळा जर कमी जास्त करायचा असेल तर तो कशा पद्धतीने करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर पेपर कटिंग लागत असेल तर नक्कीच अवेलेबल होईल, कारण काहीच अडचण नाही पेपर कटिंग करायला. समजा एक पेपरवरून जर तुमचे दोन ब्लाऊज शिवून होत असेल तर तुम्हाला एक पेपर कटिंग घ्यायला काहीच अडचण येणार नाही. आता आपलं हे माप झालं. गळा आहे समोरचा 7.5 इंच, तर आपल्याला एवढं नको आहे, 6.5चाच लागतोय. तर आपण ही लाईन वरती घेऊ. ही लाईन वरती घेतल्याच्या नंतर आपण एक तिरकी लाईन आखून आपल्याला याला गोल आकार द्यायचा आहे. गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे झालं आपला. आता आपण घेऊयात समोरचा भाग. समजा आता हे झाले आपली फिटिंग साईड, बरोबर. ही झाली आपली फिटिंग साईड. आपल्याला जर कमी करायचं असेल ह्या मापामधून तर आपण सगळं माप घेऊन मग आपण ह्या बाजूने एवढं कट करू शकतो, किंवा वाढवायचं जर असेल तर इकडच्या बाजूने वाढवायचं. मग ते कशामध्ये, पाठीचा भाग आणि फक्त ह्या भागामध्ये, बाकी सगळं आहे तसंच आपल्याला कटिंग करायचे. पूर्ण आपलं आखून झालंय. आता ज्यावेळेस मी हा भाग जोडते तर मला इथं जोडताना थोडासा हे माप कमी वाटतंय, तर मी थोडंसं फक्त नॉर्मल, एकदम नॉर्मल एक लाईन असेल तर तेवढं मी वाढवून घेते, म्हणजे कमी पडायला नको. तर मी तुम्हाला याचा स्टिचिंग व्हिडिओ पण दाखवणारच आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्णच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की मी कशा पद्धतीने याची कटिंग केली. तर मी तुम्हाला दाखवते. आता गळा आपल्याला घ्यायचा आहे 9.5 इंचाचा, म्हणजे हे परफेक्ट 9.5 इंच आहे. तर 3 इंच मी रुंदीकरण घेते ह्याचं, आणि आपल्याला वरच्या बाजूने आपल्याला खालपर्यंत जोडून घ्यायचं आहे. आणि याला नॉर्मल पद्धतीने पान आकार हा कस्टमरला लागतोय.
जास्त त्यांना ब्रॉड पण नको आहे आणि त्यांना म्हणून मग आपण तेवढं त्याच्यामध्ये कट करायचं आहे. तर मी तुम्हाला गळा कट केल्याच्या नंतर तो पण खोलून दाखवते. तर सगळ्यात अगोदर आपण गळा कट करू. तर तुम्हाला मी गळा दाखवते कसा झाला आहे. तर अशा पद्धतीने गळा झाला आहे. एवढा पण काय म्हणजे खोल आकार हा आला नाही व्यवस्थित, तर आपण त्याला अजून करू शकतो. अशा पद्धतीने कट करायचं आहे मग. तर असा गळा आला आहे, तर एवढा ठीक आहे. तर हा झाला आपला गळा कट. आता आपण क्रॉस पट्टी ते सगळं कट करू. आता आपल्याला अस्तरवर कटिंग पूर्ण झाली जवळजवळ आपली. तर आपण आता ब्लाऊज पिसावर कटिंग करायची. ब्लाऊज पिसाला जर लेस असेल तर अगोदर आपल्याला लेस काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कटिंग करायची. तर मी बाही कशी कटिंग करायची मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवले, तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा, नसन पाहिले तर पहिले जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी घडी कशी घेतली. तर आपल्याला आता हे पूर्ण हे उसवता तर काही येणार नाही, कारण याला पूर्णच लेस नाही आहे ही, याला हे पूर्ण स्टोन ब्लाऊज पिसालाच आहेत. तर आपण अगोदर घडी टाकून घेऊ.
आता कस्टमरची बाही आहे 4 इंच, तर आपण 4.5 इंच घेतोय. आता मी बाहीला आकार नंतर देईन, मी अगोदर सरळ कट करते. ज्या वेळेस ब्लाऊज पिसावर डिझाईन असेल किंवा अशा लायनिंग असेल तर आपल्याला त्या लायनिंगनुसार ब्लाऊज कट करायचा आहे. तर आपण असं ठेवूया, डबल फोल्डमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि अशा पद्धतीने आपण हा पाठीचा भाग हा ठेवला आहे. आता मी बऱ्याच ज्यावेळेस मी पाठीची पट्टी वेगळी काढत नाही, बऱ्याच ब्लाऊजला मी तसं करते का खाली मी अर्धा इंच कपडा जास्त ठेवते आणि नंतर मग मी ब्लाऊज कटिंग करते. जर तसं जर नसन होत तर मग तुम्ही वेगळ्या पद्धतीने पट्टी जरी लावली तरी पण चालते. उरलेल्या याच्यामध्ये आपल्याला आता भरपूर कमी कपडा आहे, म्हणजे तुम्हाला जर डिझाईन जर करायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये डिझाईन करू शकतात. आता माझ्याकडं कापड थोडंसं कमी आहे तर मी याच्यामध्ये मला फक्त एक पाठीला फुल बनवायचं आहे जे आपल्या गळ्याच्या खाली असेल, तर मग मी त्याचा पण व्हिडिओ नक्कीच अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कमी कापडामध्ये पण आपल्याला कसं ॲडजस्ट झालं पाहिजे. अशा पद्धतीने मग मी माझ्याकडे थोडंसं कापड मला हवं होतं, हा बाजू मी पूर्ण डिझाईनसाठी वापरणार. हे जवळजवळ आपले ब्लाऊज कटिंग ही पूर्ण झाली. तर मी तुम्हाला परत एकदा दाखवते का बाहीची कटिंग कशी करायची, कारण सगळंच कटिंग दाखवल्याच्या नंतर बऱ्याच जण कन्फ्यूज होऊन जातात का आता बाही कटिंग कशी करायची. जे नवीन ॲड होतात त्यांना तर नक्की प्रॉब्लेम येतच असेल, तर मी त्यांच्यासाठी हा बाहीचा व्हिडिओ दाखवते. आता 10 एक मिनटं. आता आपण ज्यावेळेस घडी घेतो, बंद बाजू ही आहे आणि ओपन बाजू वरची आहे 2 लेअरमध्ये.
आपण काय करायचं आहे, आता हा अस्तरची बाही आहे, 4 इंचाची बाही आहे, तर आपण याच्यामध्ये 5 इंच घेऊया. 5 इंचावर आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. 5 इंचावर एक आपल्याला लाईन आखून घेतल्याच्या नंतर आपण बघूयात का मोंडा किती आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हर एक ब्लाऊजचा मोंडा कटिंग करून मग आपल्याला बाही कटिंग करायची, म्हणजे आपल्याला घडी लक्षात येते. 8.5चा मोंडा आहे तर 9.5 किंवा 10 जरी घेतलं तरी चालते, जवळजवळ 9.5 घेतलं तरी पण चालेल, एकच इंच जास्त घ्या. तर हे परफेक्ट अशी घडी याची बसून गेली. तर खाली आपण जाऊया 2.5 इंचावर. आता आपल्याला बघायचं आहे कस्टमरचा दंडघेर किती आहे. दंडघेर आहे 7 इंच. 7 इंचावर आपण एक पॉईंट दिला आणि 2 इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. जवळजवळ हे सगळं मग मी आहे तसंच ठेवते. आता आपण देऊया त्याला आकार. तर अशा पद्धतीने याला आकार देऊन झाला आहे. तर खूप सिंपल पद्धतीने आकार देऊन होते. आता आपल्याला जर जॉईंट द्यायची वेळ आली तर आपल्याला फक्त 2च लेअरला जॉईंट द्यायचा आहे, ते म्हणजे ह्या 2 लेअरला. समजा मी तुम्हाला उदाहरण सांगते, आपण जर असे जर घडी घेतली तर अशी घडी बसते कमी, मग आपल्याला चारही भागाला अस्तर जॉईन करावं लागेल. त्याच्यामुळं आपण काय करतोय, अशा पद्धतीने घडी घेतोय, 2च घडी पाठीमागून म्हणजे थोडी कमी घेतोय आणि ही घडी परफेक्ट घेतोय. आता खोलल्याच्या नंतर लगेच लक्षात येते का आपल्याला ह्या बाजूने जॉईंट द्यायचं आहे. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज कटिंग ही पूर्ण झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझे 2 चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणार हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि दोन्ही चॅनलवर नवीन नवीन कामं असतात तर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.